अजून एक काढला, हा बघा. बोललो काय, घे वर घे.
काठी सकट आलाय काम पच्चीस.
हा हा बघा कसं आहे बघा. दुसऱ्या स्पॉटवर आलोय, बघूया काय लागते. छकडी वगैरे काहीतरी लागला, छकडी लागला काहीतरी.
कटला.
छकडीला अजून एक कटला लागलाय.
काम पच्चीस कटला लागला आपल्याला मित्रांनो. काम पच्चीस झालेला
हा बघा साईज बघा.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा Crablover aakash या चॅनल मी तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज चाललोय आम्ही गळ टाकायला. आज पोर मंडळी जाम आहेत आपलीकडे, हे बघा सर्व.
हा.
किती गल आणले रे
चार चार कटलं
आज? काय लागेल आपल्याला? चल बघूया काय लागते आज. कटले लागतील बोलतात.
कटलं आणि वडत लागतील आज, कटलं आणि वडत.
चला,
तर बघू तुम्हाला माझे
कली मामा आपला आहेच बघा.
बघा किती लागले कटले इकडे लागले
दाखव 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 दाखव.
कली मामाची गँग आहे सर्व आपली. मागाशी एक काढलाय आणि कटला बा, बिग साईजचा आहे.
गली. हा बघा रॉड आहे आमची इथे.
गली गली.
आज तुम्हाला माझे दाखवणार आणि आज तुम्हाला दाखवू काय काढू आणि काय नाही.
एक रॉड आणला.
कामच नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, बेली करायचा नाही. अरे
आता आता एक नाला भेटलाय आपल्याला.
नाल्यात टाकला गुडगुडा
अरे यांनी काय खायला आणलंय का आपल्याला?
नाही गांडलं घासका करायचं आपल्याला.
गांडूल आहे का ह्याच्यात? कुरकुरांच्या पॉकेट मध्ये गांडूल ठेवले ते. मला वाटलं एक खायला आणले काय.
टेक्नॉलॉजी
अठरा नंबर विराट कोहली. साडी वाढले जाम. बाबू काय लागेल आज आपल्याला?
लागल कटलं बिटलं वड.
आम चिखल आहे, पाय मोडतात. इथे एक डबकं लागलाय आपल्याला.
मित्रांनो मी चप्पल घालून आहे आणि ही चप्पल काढून
हे आयडिया आहे ती सर्वी.
कसं
ते या चिवणी जाम असतात ना छोटी छोटी.
तुम्हाला नुसतं माझ्या खायला भेटले. हे बघ काय खायला
कली मामाची फलटण.
हाय हाय रक्त चुकलो. हाय मित्रांनो चुकलो.
अजून एक छोटा प्रिन्स.
पोचलेलो आहो.
आपण स्पॉटवर पोहोचलेलो आहोत गळ टाकाच्या. बघा तुम्हाला दाखवतो स्पॉट. बघा तल्या एक
काय लागतं बघूया,
सर्व गँग आपली.
काय लागते बघूया.
लेचप कुरकुरेमध्ये आपल्याला गांडूळ काढले कलीने. कसं गांडूळ लावतो ते दाखवतो तो.
गांडल बघा कसला आहे. कटले बघा, कटला एक काढला आणि असं धरून शिवाय शिवाय नको.
आधीच दोघा एकाने काढून ठेवले. एक वडस आहे आणि एक कटला आहे बिग साईज. तर टाकतात ते कलीने गल टाकलाय. सर्व बघणारी गँग जाम आहे आपली इथं आणि गल टाकणार तिघच आहेत. बऱ्याच वेळाने चिवणं काढलेला आहे. हे बघा छोटी शिंगाची काढ रे, काटा मारते बघ.
लागते बघ, अरे आकाश लागते. ए अबं काहीतरी लागला.
ही कटला
ही मादी आहे, मोठ्या साईजची मादी.
दाखव दाखव इथं
अबं कसली आहे ब मादी, मोठी साईजची, काटा लागला आता.
काढ काढ काढ. बऱ्याच वेळानं आपल्याला एक मोठ्या साईजचा कटला लागलाय. दाखव कली,
पच्चीस.
असं दाखव दोन हातात. साईज बघ काय कटल्याची. दुसरा लागला कटला आपल्याला. आधी एक लागलेला, हा आता एक लागला. अजून अजून एक मच्छी लागायच्या आशेने सर्वे सर्व वाट बघतात कधी येईल मच्छी. हा एक दामला वाट बघून, हा एक आहे आणि एक चिंकू.
आई शपथ मध्ये घातले. आणि मी मिंटू
त्याचा खास न्याला बोलते.
आला आला. शी, उशीर खेचायला पाहिजे आता. पात्र एक पण तेच करते बाप. पात्र मला पण शोध. माया इतका भेटला.
बघा कसं गांडूळ लावतोय गलाला नीरज बाबू.
अब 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 आईला
अजून एक काढला. हा बघा, बोललो काय, कली आज ऑन फायर आहे. दाखव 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 रे, दाखव दाखव पटकन.
घे वर घे.
काठी सगळं आलाय काम पच्चीस.
हा हा बघा कसं आहे बघा, बिग साईज.
कसा हाय गोदीड,
गोदी ना कटला
पण आमच्या इकडे गोदीड बोलतात. काय बोलतात तुमची तर सांगा कमेंट मध्ये, कमेंट करून सांगा.
बघा. सरी मंडे खुश आहेत.
पण
हे घे बघ चिंकू.
आज बुजू खाणार आहोत, पण मजा येईल. गांडून दे.
तिसरा ना टाक.
तिसरा तीन कटलं तेवढीच साईज.
बघा अजून एक लागला तिसरा.
तुमच्याकडे बघते तो तो बोलते या परत मला पकडायला.
हम्म
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. याला लांब पडत नाही, काहीतरी जड ऐला चिव ना,
<laughs> छोटा आहे रे,
छोटा आहे पण थोडासा सोडायचं थोडासा काय घ्यायचं आहे.
चिव ना काढलाय आणि सोड सोड परत सोड.
ते पाना होता, पाना बघू काय करते.
मोठं होऊन आपल्याला येईल.
हम्म
कुठे टाकलं? काढता येते की नाही ते समजली तर आपली माझ्या आया.
मित्रांनो, काटा लागला ना की आपण
बाबू
कसं कौलल तर
अरे घुसलेला बोट डायरेक्ट कोकलेलं देख
दुसऱ्या स्पॉटवर चाललोय. त्या एका स्पॉटवर थोडीच मच्छी लागली आम्हाला. बघूया आता दुसऱ्या स्पॉटवर नेतात ही.
सीताफळ सीताफळ आहे.
गँग बरीच आहे कलीची. नवीन स्पॉटवर आलोय. आले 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 याने खरबा काढलाय, छोट्या साईजचा खरबा. बघा काढ काढ पिशवी टाक.
कुठं आहे?
बाकी मच्छी लागलेली आहे आपल्याला.
तिकडे छकडीला पण लागते.
दाखव छोट्या साईजचा काढ खरबा टाक.
ही कटल्या येते त्याला काय.
नवीन स्पॉटवर आलोय. इकडे कलीमामा आहे, बाकी दोघं आहेत कलीमामा सोबत, बाकी चौघ इथं आहेत.
पाहुणे.
बाकी दुसऱ्या स्पॉटवर आलोय, बघूया काय लागते. छकडी काहीतरी लागला, छकडी लागला काहीतरी.
कटला
छकडीला अजून एक काटला लागलाय.
काम पच्चीस काटला लागला आपल्या मित्रांनो. काम पच्चीस झालेला साईज बघा,
हा बघा साईज बघा,
काढ काढ चल काढ लवकर जरा.
एक किलोचा.
बाकी तो असेल आपला चौथा ना,
हो चौथा.
चौथा. हा चौथा आहे.
काढ काढ पटकन.
काटा लागलो.
नाही रे ब
काटे बघा कसली फणी सारखी एकदम. हे बघा
घे आपल्या पिशवीत टाक.
हा बघा याला एक लागलेला, अजून एक चौथा काटला. पोरं सर्व खूप. अजून एक आला मोठ्या साईजचा, मोठ्या साईजचा करकेंड आला बघा. काढ काढ
काढला.
घे टाक इधर पिशवी धर. कमेंट मध्ये नक्की सांगा तुमच्याकडे याला काय बोलतात. आमच्याकडे करकेंडा बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की कमेंट मध्ये सांगा.
गेला
टाक टाक.
काहीतरी लागतं आपल्याला.
ए
शिंगाली शिंगाली बिग साईजची आहे, अंड्याची अंड्याची.
काटा लागला, काटा मारेल नीट काढ. पूर्ण वेळ न्यायला तिने आतमध्ये.
मित्रांनो पूर्ण गल नेला हा बघा. काढत कसं
ए एक करकंडा बाहेर पडला आपला. पिशवी नीट पकड, पिशवी नीट पकड.
गल काढू तर काढू काय
पूर्ण गेला. हे काय आले
काय केंदा
छोट्या जायचा करकेंडा बघा, साईज मस्त आहे. काढ काढ काढ.
हा
हा बघ अजून एक आला. हा बघ अजून एक आला करकेंडा आलाय. आता ते येईल ना,
अरे साईज बारीक आहे पण हाय.
घे टाक याच्यात. गांडूळ लावते गलाला.
पटला लागून बरं चांगला.
दोघं इथे गल टाकतात आणि एक बघा कधी आपला अजून एक आणि करकेंडा काढलाय.
हा जामच छोटा आहे, आपण सोडूया मित्रांनो.
सोड सोड त्याला, सोड परत. हे नेते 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 वर ही तांब आली.
का मित्रांनो काम पच्चीस ताव आला आपल्याला. साईज छोटेसे काय मीडियमची काय मस्त आहे, पण पीस मस्त आहे ना काय.
छोट्या साईजची तांब आहे बघा, फिंगर मार्क बघा. हम्म हे बघा कशी आहे.
अगं कशी दिसते मस्त.
काढ काढ, काढून दाखवूया ना.
हे बघा मित्रांनो, त्याची ठेवायची पहिले असं धरायचं ना, अशी असं गल काढताना हे बघा तांबची साईज बघा, साईज मस्त आहे.
काटा लागलो नीट का. पोरं सर्व गळ टाकून जमलीत, पवाल चालली बघा.
कली हातला जिवंत काटला घे. हे कली हातला जिवंत काटला घे. आणि दाखव. आपल्याला काल बोलले पाहू तर.
सर्व गळ टाकून पावतात, कंटाळली गळ टाकून. तुका आरगार होतात बोलता.